नमस्कार, Scholar YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 1 ते 10 संख्यांचे घन. 1 या संख्येचा घन आहे 1. 2चा घन आहे 8. 3चा घन आहे 27. 4चा घन आहे 64. 5चा घन आहे 125. 6चा घन आहे 216. 7चा घन आहे 343. 8चा घन आहे 512. 9चा घन आहे 729. 10चा घन आहे 1000. व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. धन्यवाद.